सांबरे साहेबांनी गेल्या निवडणुकीच्या काळामध्ये एक आवाहन केलं होतं आणि एक संकल्प सोडला होता. तो संकल्प असा होता की माझा संचालक हा कुठलाही भत्ता असेल, प्रवास भत्ता असेल, मीटिंगचा भत्ता असेल, तो भत्ता हा घेणार नाही आणि त्या भत्त्याचा वापर हा सामाजिक कार्यासाठी, लोकांसाठी करेल. आणि आज हा संकल्प आपल्याला पूर्ण झालेला दिसून येतो आणि सामाजिक कार्याचा हा एक मुहूर्तमेढ आज आपण रोवलेली आहे. माननीय श्री सांबरे साहेब यांच्या हस्ते आज वैकुंठ रथाचं लोकार्पण झाले आहे. प्रत्येकाची अशी इच्छा असते की आपल्या आप्तेष्ट यांचा जो शेवटचा अंत्यसंस्कार विधी आहे तो सन्मानजनक पद्धतीने व्हावा, सन्मानाने व्हावा. आणि म्हणून जव्हारच्या पंचक्रोशीतील लोकांची ही गैरसोय दूर केली. अतिशय संवेदनशील असा हा प्रश्न होता. हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासूनचा होता. हा प्रश्न निलेश सांबरे साहेब यांच्या प्रेरणेने आज संपुष्टात आलेला आहे आणि त्यांच्या हस्ते या वैकुंठ रथाचं आज लोकार्पण झालेलं आहे. जन्माला आलेला प्रत्येक माणूस याला मरण हे अटळ आहे. मरण हे अटळ असल्यामुळे आपण या जन्म मरणाच्या चक्रातून सुटू शकत नाही. परंतु तसं असलं तरी आपली शेवटची अंत्ययात्रा ही सुकर व्हावी. पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा जांभूळवीर सारख्या लांबच्या ठिकाणाहून खांद्यावरून अंत्ययात्रा ही घेऊन जावी लागत असेल, त्यामुळे ही समस्या आता दूर झालेली आहे आणि या वैकुंठ रथाचं या गावाला आज लोकार्पण झालेलं आहे. हा एक नवीन आदर्श सांबरे साहेबांनी आपल्या संचालकांमार्फत समाजापुढे ठेवलेला आहे. निलेश सांबरे साहेब म्हणजे एक अशी व्यक्ती आहेत की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये समाजकारणातून राजकारण असं एक नवीनच मॉडेल उभे केलेले आहे आणि या मॉडेलचं समस्त महाराष्ट्रातील राजकारणांनी अनुकरण करणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये निलेश सांबरे साहेब यांच्यासारखा समाजकारण आणि स्वतःच्या आर्थिक मदतीने समाजाचा फायदा करून देणारा असा लोकनेता संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारत देशातही हाताच्या मोजण्यावर आपल्याला पाहायला मिळतील. त्यापैकी निलेश सांबरे साहेब हे एक आहेत. त्यांनी आम्हा संचालकांना ही जी प्रेरणा दिली त्यातून येणाऱ्या पुढील संचालक मंडळाला देखील ही प्रेरणा मिळेल, इतर बँकांना देखील महाराष्ट्रातल्या ही प्रेरणा मिळेल. कारण आपण बँका बुडलेल्या बघतो, बँका लुटलेल्या बघतो, परंतु निलेश सांबरे साहेबांनी एक असा आदर्श निर्माण केला की या संचालकाला त्यांनी या बँकेचा चहा सुद्धा प्यायला मनाई केलेली आहे. तुम्ही चहा सुद्धा घेऊ नका अशा पद्धतीची शपथ त्यांनी आम्हाला निवडणुकीपूर्वी नुसती दिलीच नाही तर त्यांनी ती कृतीतून करून घेतली. माननीय निलेश सांबरे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले वेळात वेळ काढून, त्याबद्दल मी त्यांचा अतिशय आभारी आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय संदीप वैद्य, विनायक राऊत साहेब, ठाकरे साहेब, दादाशेठ तेंडुलकर, राजपूत साहेब, माजी चेअरमन श्री विलास शिरसाट साहेब आणि त्याचप्रमाणे रवींद्र शोभे साहेब, माझ्याकडून जर चुकीने कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर क्षमस्व, कारण सांबरे साहेबांना वेळ अतिशय कमी आहे. अतिशय कमी वेळामध्ये हा सुंदर असा कार्यक्रम आपण पार पाडला आहोत. त्याचप्रमाणे मी खास आभार मानतो महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी, ज्यांनी खूप मोठी सवलत आपल्याला ही गाडी खरेदी करताना दिली. त्या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे अरुणजी आणि सौ रोहिणी जाधव यांनी आपल्याला सहकार्य केलं, त्यांचे आभार मानतो आणि उपस्थित सर्व नागरिकांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.